आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानात वर्धा बसस्थानकाला अवर्ग बसस्थानकात नागपूर विभागात द्वितीय क्रमांक प्राप्त झाला असून 5 लाख रुपये रोख, चषक आणि प्रशस्तीपत्र देऊन आगार व्यवस्थापकाला सन्मानित करण्यात आलं. मुख्यमंत्री आणि अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्या हस्ते 1 मे 2023 रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. 1 मे 2023 ते एप्रिल 2024 या कालावधीत राबवण्यात आलेल्या या अभियानात वर्धा बसस्थानक नागपूर विभागात द्वितीय क्रमांकासह चमकदार कामगिरी करणारं बसस्थानक ठरलं. प्रादेशिक व्यवस्थापक यांच्या हस्ते भंडारा इथं पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी विभाग नियंत्रक, आगार व्यवस्थापक, परिवहन महामंडळाचे अभियंता, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो आहे. या महोत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम राबवताना सर्वसामान्य, गरीब आणि गरजू नागरिकांना दिलासा कसा देता येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केलं. भारतीय स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त वर्धा जिल्हा क्रीडा संकुल इथं आयोजित मुख्य ध्वजारोहण समारंभात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. जिल्हाधिकाऱ्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या सर्व शूरवीरांना नमन केलं. स्वातंत्र्यानंतर देशानं अनेक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतली असून वर्धा जिल्हा सुद्धा विकासाच्या प्रक्रियेत सातत्यानं मार्गक्रमण करत आहे. महात्मा गांधींचा जिल्हा अशी आपल्या जिल्ह्याची ओळख आहे. गांधीजींच्या नावाला साजेसा वारसा पुढे नेण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे, असं आवाहन कर्डिले यांनी यावेळी केलं. भारतीय कृषी अनुसंधान परिषद संलग्नित कापूस संशोधन केंद्र नागपूरच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रचना पांडे आणि डॉक्टर शैलेश गावंडे यांनी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत असलेल्या सेलसुरा इथल्या कृषी विज्ञान केंद्र इथं भेट देऊन कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती जाणून घेतली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेल्या निर्देशानुसार ग्रामीण भागापर्यंत शेती आणि शेतीशी निगडीत तंत्रज्ञान पोहोचवणारे कृषी विज्ञान केंद्र कोणकोणते उपक्रम राबवत आहे, तसंच कशा प्रकारे भूमिका बजावत आहे याबद्दल शास्त्रज्ञांनी आढावा घेऊन समाधान व्यक्त केलं. यावेळी त्यांनी कृषी विज्ञान केंद्र प्रक्षेत्रावरील पीक प्रात्यक्षिक, जैविक खत निर्मिती, कुक्कुटपालन, शेळीपालन, अजोला निर्मिती, गांडूळ खत निर्मिती, माती परीक्षण, प्रयोगशाळा, पोषण वाटिका, औषधी वनस्पती, पारंपरिक बियाणे संवर्धन केंद्र, अवजार बँक, ढेंचा, हळद, भाजीपाला लागवड प्रकल्पांना भेट दिली. प्रत्येक नागरिकांना आपल्या आईसाठी कृतज्ञता म्हणून देशी प्रजातीचं एक झाड लावावं ही एक पेड माँ के नाम या अभियानाची संकल्पना आहे. या अभियानाअंतर्गत वन विभागामार्फत वर्धा जिल्ह्यातील वरुड इथं आयोजित वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं.
शासन आणि प्रशासनातील महत्त्वाचा भाग म्हणून महसूल विभागाकडे बघितलं जातं. जनतेच्या महसूल विभागाकडून अनेक अपेक्षा असतात. महसूल विभागातील प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्रशासनात वावरताना आपली भूमिका सेवादूताप्रमाणे सक्षम ठेवून पार पाडावी, असं मत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी व्यक्त केलं. 1 ऑगस्ट महसूल दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात महसूल पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. अतिरिक्त जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले यावेळी म्हणाले की महसूल विभागाकडे देण्यात येणाऱ्या सेवा या विभागाद्वारे राबवण्यात येत असतात. जनतेचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असतो. यामुळे शासन आणि प्रशासनाचा कणा म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. शासनाच्या कामकाजाबाबत नागरिकांचा विश्वास अधिक वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत असून त्या सेवा जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी महसूल विभाग पार पाडत असतो. महसूल दिनानिमित्त अधिकाधिक लोकाभिमुख कार्यक्रम राबवणं शक्य व्हावं यासाठी 1 ऑगस्टपासून महसूल पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं. महसूल पंधरवड्याचं औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधीनस्थ असलेल्या उपविभागीय तहसील कार्यालयांच्या आस्थापनांमध्ये 50 जागांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महास्वयं पोर्टलवर नोंदणी केलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून निवड करण्यात आली. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र.